मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसची सर्वच जण शेतामध्ये जाऊन e pik pahani करत आहेत, परंतु ई पीक पाहणी करत असताना ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करायचं असतं त्याच वेळेस सर्व्हर हा जास्त लोड घेत आहे. त्यामुळं पीक पाहणी नोंदणी करत असताना अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना असं वाटत आहे की ॲप चालत नाही, परंतु यावर महसूल विभागानं एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट दिले आहे. आता नेमकी अपडेट काय आहे याची लाईव्ह चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यावर सोल्युशन काय असणार आहे हे देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. यासाठी बघा, आपल्याला सगळ्यात अगोदर चांगल्या नेटवर्कमध्ये म्हणजेच रात्री रात्रीच्या वेळेस चांगल्या नेटवर्कमध्ये गावात असताल किंवा शहरात असताल त्यावेळेस तुम्हाला रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. आता हे रजिस्ट्रेशन नेमकं कसं पूर्ण करायचं हे देखील आपण यामध्ये पुढील लाईव्ह बघणार आहोत. त्यानंतर तुम्हाला सकाळी शेतात जाऊन ऑफलाईन पद्धतीने पीक पाहणी पूर्ण करायची आहे. ओके, आता ही पीक पाहणी तुम्ही ऑफलाईन पद्धतीने पूर्ण केली तरीसुद्धा नंतर त्या ठिकाणी तुमचं ॲप काहीतरी चुकले आहे किंवा सर्व सर्व्हर एरर आहे, नंतर प्रयत्न करा असं देखील नोटिफिकेशन येत असलं तरी तुमची माहिती त्या ठिकाणी ऑलरेडी सेव्ह राहते. यानंतर तुम्हाला रात्री चांगल्या नेटवर्क नेटवर्कमध्ये येऊन मोबाईल ॲपमध्ये अपलोड हे बटन दाबून तुम्हाला डेटा सेव्ह करायचा आहे. आता हे प्रोसेस कशी करायची हे देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. मग आता यामुळं काय होणार आहे की सर्व्हर लोड हा कमी होईल, त्याचबरोबर आपल्याला वेळेचा त्रास होणार नाही, तसेच पिकांची नोंदणी ही सहजपणे पूर्ण होईल. आता हे लाईव्ह कसं करायचं आपण या ठिकाणी बघूयात. या ठिकाणी बघा, तुम्हाला सर्वात प्रथम e pik pahani ॲपवर जायचं आहे. या ठिकाणी ॲपवर गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नवीन खातेदार नोंदणी यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा जो विभाग आहे तुम्हाला तो विभाग या ठिकाणी निवडायचा आहे. आता माझा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर, तुम्हाला जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे, नंतर तालुका निवडायचा आहे, यानंतर तुम्हाला गावाचं नाव हे या ठिकाणी निवडायचं आहे. आता हे सर्व प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला जो ॲरो दिसत आहे त्या तुम्हाला ॲरोवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बघा तुम्हाला खातेदार निवडायचं आहे. एकतर पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक. यामध्ये गट क्रमांक तुम्हाला माहीत असतो, तो सो तो शोधणं सोपं आहे. तुम्ही गट क्रमांकावर क्लिक क्लिक करून त्या ठिकाणी तुमचा गट क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. आता या ठिकाणी बघा, तुम्ही गट क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शोधा या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा, यानंतर खाली इथं निवडा या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं खातेदार तुम्हाला या, यापैकी निवडायचा आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही नवीन खातेदार नोंदणीही करू शकता. ओके, आता यानंतर खातेदार निवडल्यानंतर तुम्हाला जो उजवीकडे ॲरो दिसत आहे तुम्हाला त्या ॲरोवर क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी बघा तुमचा जो खाते क्रमांक खातेदार क्रमांक आहे तो या ठिकाणी निवडला गेला आहे. पुढे आणखी उजव्या ॲरोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाले आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने तुमचं हे रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. एवढी प्रोसेस तुम्हाला ही रात्रीच्या वेळेस करणं गरजेचं आहे. आता इथून पुढे जी प्रोसेस आहे ती तुम्हाला डायरेक्ट शेतामध्ये जाऊन करायची आहे. त्या ठिकाणी बघा तुम्हाला परत तिथं खातेदार निवडायचा आहे. आता खातेदार निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुढे या ॲरोवर क्लिक करायचं आहे. इथे पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता ही पिकाची पूर्ण माहिती कशी भरायची याचा स्पेशल एक व्हिडिओ या ठिकाणी मी यूट्यूबवर बनवलेलाच आहे. त्या ठिकाणी जाऊन तो तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तसेच त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तुम्हाला तुम्ही केलेली पीक पाहणी नंतर रात्रीच्या वेळेस परत तुम्हाला या ठिकाणी अपलोड या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, या ठिकाणी अशी माहिती येईल तुम्हाला, कोणतीही ऑफलाईन माहिती आढळली नाही तुम्हाला ठीक आहे क्लिक करायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुमचं नाव नंतर गावाचे खातेदारी पीक पाहणी यामध्ये येऊन जाईल. यामध्ये नाव आलं की समजायचं तुमची पीक पाहणी ही पूर्ण झालेली आहे.